भारतीय घटनेचे शिल्पकार, आपल्या स्वतंत्र भारताचं संविधान लिहिणारे परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सूर्यालाही प्रकाश देणारा दीपस्तंभ, ज्यांनी शिक्षणाचा दीपस्तंभ महामेरू रोवला, असे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो जगाला संदेश दिला, शिका, संघटित व्हा आणि समतेसाठी संघर्ष करा, हा विचार आजही या विचाराचं तेवढंच महत्व अजरामर आहे हे आपल्याला दिसून येतं. यासाठी शिक्षणाच्या प्रवाहामध्ये विद्यार्थ्यांपर्यंत, समाजातील तळागाळातील प्रत्येक घटकापर्यंत ज्याने शिक्षण ग्रहण केलेलं आहे त्या प्रत्येक व्यक्तीला त्याचं आयुष्य समृद्ध करण्यासाठी बाबासाहेबांनी दिलेला हा जो मूलमंत्र आहे हा अत्यंत महत्वाचा आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज आपण अभिवादन करूयात आणि त्यांनी जो आपल्याला मूलमंत्र दिलेला आहे, ज्यामुळे प्रत्येक पुरुषाला, प्रत्येक स्त्रियाला, समाजातील प्रत्येक घटकाला शिक्षण ग्रहण केल्यानंतर त्या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला कशा प्रकारे प्रगती करता येते आणि कशा प्रकारे स्वतःचं जीवन सफल करता येतं, हा मूलमंत्र देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. म्हणून आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.